हाय हॅलो नमस्कार, मी कविता. आपण करणार आहे भाजणीची चकली. हे त्याच्यासाठी घेतलेले आहे मी हे 1 किलो भाजणीचे पीठ. आता याच्यासाठी साहित्य काय काय घ्यायचे ते चला बघूया. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे 1 किलो एक वाटी तेल घेतलेले आहे. हे कच्चं तेल आहे, ह्याला गरम करून घेणार आहे. 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा आणि 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहे. आपल्या चवीनुसार तिखट आणि मीठ घ्यायचे आहे. हे आता सर्व मिक्स करून आणि एक पाकिट मी चकली मसाल्याचं घेतलेलं आहे. आणि आता हे तेल आपण गरम करून घेणार आहोत. आता हे मी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. आता हे आपलं गरम तेल आहे, ते थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण याच्यात मिसळून घेऊया, ओतून घेऊया आणि हे सर्व आता मिक्स करून चोळून मस्तपैकी घेऊया. हे सर्व साहित्य ओतून मिक्स करून घेतलेलं आहे. असं याला पूर्ण लाल कलर येऊसपर्यंत असं चोळून घेऊया. तर याला आपण मस्त असा कलर येऊसपर्यंत पीठ असं चोळून घेतलेलं आहे. आता याला गरम पाणी, कोमट पाणी करून मळून घेऊया. मी इथे पाणी घेतलेलं आहे, पीठ मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पीठ आता मी इथे घेतलेलं आहे. आता हे ज्याचं थोडं थोडं करून आपण पीठ तर मळून घेणार आहे. थोडंसं गोमट, लई कडक पाणी करायचं नाही. इथे आपण आता पीठ मळून घेऊया. तर आपण इथं आता तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. मळून घेतलेलं आहे आणि थोडं लागल तसं लागल तसं थोडं थोडं मऊ करून घ्यायचं. आणि हा मी साचा घेतलेला आहे. त्या साच्यात पीठ भरायचं आणि आपण चकली गाळणार आहे. चकली गाळण्यासाठी मी असे कागद घेतलेले आहेत, जे चकली मसाल्याचे होते ना ते आपण मी कागद घेतलेले आहेत, त्याच्यावरती आता आपण गाळून घेऊया. सर्व झालेले आहेत आपल्या या एका साच्यामध्ये 10 ते 12 चकल्या होऊ शकतात. आता आपण या तळून घेऊयात. चला आता आपण तळून घेऊया. तसं एक एक करून सोडून देऊया. आता या मी तळून घेते. आता हे दोन्ही साईडून लाल रंगावर होऊसपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहे. बघू शकता आपल्या या चकल्या आता तळून झालेल्या आहे. मस्त असा कलर आलेला आहे आणि छान खुसखुशीत झालेले आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. किलो आपल्या भाजणीच्या पिठामध्ये हे इतक्या अशा चकल्या झालेल्या आहेत.